साताऱ्याच्या जवळ एक गाव होतं, तिकडे आमचं प्रमोशन वगैरे चालू होतं आणि तेव्हा I think पिंजरा यायची 9 वाजता आणि 8:30 वगैरे झालं, आमचं प्रमोशन संपलं आणि आम्ही निघणार, तर तेवढ्यात एक म्हाताऱ्या म्हणजे खूप I think 80 वगैरे त्या असतील आणि त्या येऊन मला सांगितलं की अरे छान काम करतोस बाळा, असं तसं वगैरे.
हं.
आणि जसे 9 वाजत आले तसं त्यांच्या सुनेने सांगितलं की अहो आई चला आता यांची मालिका बघायची आहे. तर त्या तिला म्हणतात की चल चल गं, आज तर हे सगळे इकडे आहेत, आज कुठे मालिका होणार आहे सगळे. तर मग त्यांना इतकं असं असतं की हे जर इकडे आहेत तर ते लाईव्ह नसणार. तेव्हा आम्हालाही असं होतं की खरंच अजूनही असे लोक आहेत, तर हो आहेत, आणि ते मनापासून मालिका बघतात.
हं. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे आदिशक्ती आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत Ambarish Deshpande सर. नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात?
मस्त, मी छान. तुम्ही काय म्हणताय?
मस्त. खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर. पहिल्यांदाच भेटतोय. तुमच्याकडे बघायला मला असं दिसतं तसं नसतं, जे असतं ना की इतका छान चेहरा पण नेहमी निगेटिव्हच रोल्स, असं का? हे ठरवून तुम्ही करता का अशाच पद्धतीचे रोल्स तुमच्याकडे येतात?
बेसिकली पहिल्यांदा कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि खूप धन्यवाद. नाही, असं ठरवून कोणी करत नाही, कारण आमच्या फील्डमध्ये जे कोणी येतात ते प्रत्येकजण हिरो आणि हिरोईन बनण्यासाठीच येतात.
हं.
पण एका लिमिटनंतर जेव्हा मला खलनायक असण्याच्या भूमिका मिळायला लागल्या तर त्याच्यानंतर ते करायला मजा यायला लागली, कारण खूप शेड्स करायला मिळतात.
हं.
ऑब्व्हियसली की तुम्ही स्क्रीनवर हिरो किंवा हिरोईनकडून मार खाता, शिव्या खाता आणि बाहेर गेल्यावर प्रेक्षक पण प्रेमरूपी तुम्हाला शिव्याच घालतात की हे असं करू नको, का करतोयस तू.
हं.
तर त्यामुळे ते इंटरॅक्शन फार छान वाटते, पण काम करताना खूप मजा येते आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शोधायची संधी मिळते, त्यामुळे मला आवडतं निगेटिव्ह करायला.
तर ह्या मालिकेमध्ये ह्या भूमिकेबद्दल काय सांगायला आवडेल? अर्थात सगळंच तर नाही सांगता येणार, पण एक छोटं सांगायचं असेल तुमच्या भूमिकेविषयी तर काय सांगाल?
हो, आणि मीही सगळं सांगू शकणार नाही, कारण ही ऑब्व्हियसली मालिका आहे.
येस.
हां, तर पहिल्यांदा काम करताना मजा येते आणि ह्या कॅरेक्टरबद्दल म्हणाल तर माझं नाव आहे प्रथमेश निखारगे उर्फ प्रिन्स.
<chuckles> हं.
आणि पैशासाठी तो काहीही करतो, म्हणजे साम दाम दंड भेद, त्याला फक्त पैसे हवे आहेत, प्रॉपर्टी हवी आहे.
हं.
मग ते पैसे 1 रुपया असो किंवा कोटी असो, तो एकही पैसा सोडत नाही. आणि मग त्याच्यासाठी समोरच्याशी कसंही वागणं असो किंवा त्याला काहीही करणं असो, तो सगळं करेल, पण तो पैसे कमवेल.
पण ज्यावेळेस अशा पद्धतीच्या भूमिका समोर येतात, घरच्यांची एक काय प्रतिक्रिया असते?
घरच्यांची प्रतिक्रिया म्हणजे की यावेळी जेव्हा टेलिकास्ट सुरू होणार तेव्हा लोकांकडनं तुझ्याविषयी वावा ऐकायची आहे, म्हणजे वावाही मिळणार, पण लोकांनी असं बघितलं की हे त्याचेच आई-वडील, कारण हे खूप वेळा झालंय, कारण आई-बाबा सांगतात की अरे आज ते कोणतरी नवीन आलेले आणि ते बाजूच्यांना सांगत होते, त्या मालिकेमध्ये तो नाही का निगेटिव्ह करतो, तो हिरोईनला सतत त्रास देत असतो, त्याचे आई-बाबा आहे. मग आम्हाला सांगायला लागतं, अहो नाही ना, तो तिकडे आहे, त्याचे आई-बाबा तिकडे वेगळे आहेत, आम्ही खरे आहोत म्हणून. पण त्यामुळे आई-बाबांना प्रचंड आनंद होतो आणि प्रत्येक वेळी नवीन कॅरेक्टरमध्ये बघतानाही त्यांना आनंद होतो. आणि माझे बाबा खूप वेळा मला सांगतात, कारण आईचं असं असतं ना की आई प्रत्येक गोष्ट असते ती प्रेमानेच बघते, त्यामुळे तिला चुकाही छान वाटतात आणि तिला छान काम केलेलं तर अजून छान वाटतं.
हं.
पण बाबा माझे थोडे सरळ सांगणारे आहेत की नाही, इथे तुझं हे चुकलं, इकडे तू हे करून बघायला पाहिजे होतंस. तर त्यामुळे बाबा हे माझे, मी म्हणेन की पहिले खरे प्रेक्षक आहेत. आणि दुसरी म्हणजे माझी बायको, की जे कान न धरता पण मला कळतं की कान ओढलेला आहे, तर त्यामुळे मजा येते त्यांच्याकडनं ऐकणं रिॲक्शन्स.
कधी असं झालंय का की रस्त्यामध्ये वगैरे कधी तुम्हाला कोणी भेटले किंवा ओळखीचे किंवा आपल्याला कधी कधी मेसेजेस येतात, त्यांना असं वाटलं की तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा असेच असाल आणि त्यांनी काही तुम्हाला असं सांगितलं किंवा काही बोलले?
खूप वेळा ऐकायला मिळतं, खूप वेळा ऐकायला मिळतं. फक्त मी म्हणेन ना, काही मी तुम्हाला 1-2 अशा गोष्टी सांगेन की सुरुवातीला खूप म्हणजे जवळजवळ एक 10 वर्ष झाली असतील, तर त्यावेळी मी एक मालिका करत होतो झीवरती, पिंजरा नावाची.
हां.
आणि त्याच्या प्रमोशनसाठी आम्ही साताऱ्याच्या जवळ गेलेलो आणि साताऱ्याच्या जवळ एक गाव होतं, तिकडे आमचं प्रमोशन वगैरे चालू होतं. आणि तेव्हा I think पिंजरा यायची 9 वाजता आणि 8:30 वगैरे झालं, आमचं प्रमोशन संपलं आणि आम्ही निघणार, तर तेवढ्यात एक म्हाताऱ्या म्हणजे खूप I think 80 वगैरे त्या असतील आणि त्या येऊन मला सांगितलं की अरे छान काम करतोस बाळा, असं तसं वगैरे.
हं.
आणि जसे 9 वाजत आले तसं त्यांच्या सुनेने सांगितलं की अहो आई चला आता यांची मालिका बघायची आहे. तर त्या तिला म्हणतात की चल चल गं, आज तर हे सगळे इकडे आहेत, आज कुठे मालिका होणार आहे सगळे.
हां. <laughs>
तर मग त्यांना इतकं असं असतं की हे जर इकडे आहेत तर ते लाईव्ह नसणार.
हां.
तेव्हा आम्हालाही असं होतं की खरंच अजूनही असे लोक आहेत, तर हो आहेत.
हं.
आणि ते मनापासून मालिका बघतात. आणि निगेटिव्हचं म्हणाल तर मी खूप शिव्या खाल्ल्या आहेत लोकांच्या.
हं.
ऑब्व्हियसली ते शिव्या दिल्यानंतर ते अधिकारांनी सांगतात की छान काम होतंय, मस्त करतोयस.
हां. पोचपावतीच असते ती.
अगदी, अगदी, अगदी. आणि मी एकदा बेसिकली बसनी ट्रॅव्हल करत होतो, पुण्याहून मुंबईला येत होतो आणि माझ्या बाजूला एक जण बसलेल्या होत्या.
हं.
तर त्या सतत माझ्याकडे बघतात आणि एका लिमिटनंतर ना की तुम्हाला कळते नजर की बहुतेक यांनी ओळखलंय किंवा या चाचपडतायत की नक्की तोच आहे का नाही आहे.
हं.
कारण असं असतं की भरपूर मालिकांमध्ये मला चष्मा नाही आहे, पण नॉर्मल लाईफमध्ये मी कधी चष्मा लावतो, गॉगल असतो, त्यामुळे पब्लिकला पहिल्यांदा कळत नाही.
हं.
आणि मग बोलायला लागल्यानंतर त्या पहिल्यांदा विचारतात, तुम्ही त्या मालिकेमध्ये आहात का? मी म्हटलं हो, तो मीच. काय घाणेरडं काम करता हो तुम्ही? आता अशी रिॲक्शन आल्यावर आपल्याला कळत नाही की वाईट काम होतंय म्हणजे काम वाईट होतंय का ते कॅरेक्टर वाईट करतंय.
रिॲक्ट काय कराल?
तर ह्या मला बऱ्याच वेळा मिळतात. तर त्यामुळे मी त्यांना सांगितलं नाही असं नाही, नाही ते मला पण कळतंय, पण वाईट तुम्ही फारच घाणेरडं हे करता, बघवत नाही. पण असं बघवत नाही म्हणून त्यांनी मला अख्खा एपिसोड काय झाला हे सांगितलं, म्हणजे कळतं की हा हे मनापासून बघतायत पण यांना राग येतोय, त्यामुळे मजा येते.
क्या बात है! बरं, मालिकेचं नाव आहे आदिशक्ती आणि आपल्याला प्रत्येक वेळेस आयुष्यामध्ये ज्यावेळेस एखादा खडतर काळ येतो किंवा वाईट अनुभव येतो, कोणती ना कोणती शक्ती किंवा कोणत्या ना कोणत्या रूपातून आपल्याला ती शक्ती बाहेर काढते किंवा आपल्याला काहीतरी विचार करण्याची त्यावेळेस एक ती शक्ती मिळते. तुम्हाला असा अनुभव कधी आलाय?
मग अनुभव इन the sense की तुम्हाला देवीनी काही तुमच्या स्वप्नात आली आहे वगैरे, तर असं मला अजिबात अनुभव नाही आलेला. पण प्रत्येक क्षणाला तो येतो, कारण जसं आपण म्हणतो की सुख आहे, दुःख आहे, दुःख आहे त्यामुळे तुम्हाला सुखाची किंमत कळते. आणि ही प्रत्येक वेळी जे तुमच्या आयुष्यात घडतं ना की असा असा जो ग्राफ चालू असतो, त्यामुळे तुम्ही शिकता, तुम्ही अनुभव घेता, हे प्रत्येक तीच शक्ती करत असते असं मला वाटतं.
हं.
त्यामुळे आपण म्हणतो की नाही नाही या संकटातून मी बाहेर आलो कारण शक्ती माझ्याबरोबर होती, तर ती त्यावेळी होती, पण त्याच्या आधी जो तो आनंद उपभोगतोयस त्यावेळी तीच शक्ती बरोबर होती. त्यामुळे ती दोन्ही बरोबर बॅलन्स करत असते तुमच्या बाबतीत. त्यामुळे माझं म्हणणं आहे की ते धन्यवाद म्हणून पुढचं काम प्रामाणिकपणे करणं एवढंच आपल्या हातात आहे.
क्या बात है! खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. जाता जाता सगळ्यांना एक अपील करायचं असेल तुमच्या स्टाईलमध्ये तर काय कराल?
सन मराठीवर 6 मे पासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8:30 वाजता आदिशक्ती सुरू होते. बघायचं आलं का ध्यानात?
Thank you so much and wish you all the best.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.